जेव्हा आपण एखाद्याचे दुःख पाहून हळवे होतो, दुःखी होतो, त्याला काहीतरी मदत करावी, त्याच्या दुःखामध्ये सहभागी व्हावं असं जेव्हा मनापासून आपल्याला वाटतं, तर अशा वेळी त्या स्वभावाला म्हणतात हळवं असणं किंवा Sensitive असणं. आता हळवेपणा हा खरं तर खूप चांगला गुण आहे, पण जेव्हा कोणत्याही गोष्टीचा अतिरेक होतो तेव्हा ते वाईटच ठरतं. तर तशाच पद्धतीने हा गुण अवगुण केव्हा होतो ते आपल्यालाही कळत नाही. जर समोरच्याने एखाद्याने तुमचा अपमान केला आणि टचकन तुमच्या डोळ्यात पाणी आलं, किंवा हे पण हळवेपणाचंच लक्षण आहे, आणि तुमच्या डोळ्यात खूप अश्रू दाटून आले, तुम्हाला वाईट वाटलं, तर मी म्हणेन की चूक ही त्या व्यक्तीची आहे, समोरच्या व्यक्तीची आहे. दुसऱ्या वेळेस त्याच व्यक्तीने पुन्हा तशाच पद्धतीने तुमचा अपमान केला आणि पुन्हा तुमच्या डोळ्यात पाणी आलं, तरी देखील ठीक आहे बाबा, मान्य आहे की चूक त्या व्यक्तीची आहे. पण तिसऱ्या वेळेससुद्धा असंच घडलं आणि एखाद्या त्याच व्यक्तीने तुमचा पुन्हा अपमान केला आणि पुन्हा तुमच्या डोळ्यात खळखळून पाणी आलं, तर मात्र मी म्हणेन की चूक ही सर्वस्वी तुमची आहे, कारण तुमच्या मनाचा कमकुवतपणा आहे. कोणीही यावं आणि टपली मारून जावं असं असेल तर अशाच पद्धतीने अशाच परिस्थितीत तुम्हाला जगावं लागेल. म्हणजेच हळवेपणा हा कुठे करावा, किती करावा यालाही काही मर्यादा असली पाहिजे. नमस्कार, मी सौ मंजुषा कुर्डुकर Manjulvaani या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर आजचा विषय तुमच्या लक्षात आला असेल की अतिहळवेपणा एक संकट आहे, संकट किंवा एक अवगुण आहे असं देखील आपण म्हणू शकतो. आपल्या जवळच्या व्यक्तीची काळजी तर आपण सर्वच घेत असतो, पण त्रयस्थ व्यक्तीबद्दल सुद्धा जेव्हा सहानुभूती वाटते तेव्हा हा हळवेपणा हा गुण खूप श्रेष्ठत्वाकडे जातो. म्हणजेच एखाद्या परक्याच्या दुःखामध्ये सहभागी होऊन त्यांना पण काही सहकार्य करणं ही खूप चांगली गोष्ट आहे. आपण बरेचदा म्हणतो की कलाकार लोक हे मनस्वी असतात, खूप हळवे असतात, कारण ते आपल्या तेवढ्याच त्यांचं जे जग असतं ते तेवढ्याच त्यांच्या कलेपुरतं मर्यादित असतं, त्यांना बाहेरच्या जगाचा स्पर्श झालेला नसतो. पण ही निरागसता अवघड जगामध्ये ते प्रवेश करतात किंवा ही निरागसता टिकवून ठेवणं दुनियादारीमध्ये थोडंसं अवघड जातं. आणि जेव्हा त्यांना अशा या दुनियादारीला किंवा जगातील वास्तवाला तोंड देण्याची वेळ येते तेव्हा मात्र ते लोक गडबडून जातात आणि मग त्यांचं म्हणजे मनोबल पूर्णपणे खचून जातं किंवा त्यांचा कॉन्फिडन्स जातो, त्यांना बरेच शारीरिक व्याधीसुद्धा होऊ शकतात, मानसिक आजार होऊ शकतात. तर अशा पद्धतीने अतिहळवं असणं हे केव्हाही खूप काही चांगली गोष्ट आहे असं मी तरी म्हणणार नाही. आता एक उदाहरण देते तुम्हाला. आईचं मन हे नेहमीच खूप हळवं असतं आपल्या मुलांसाठी. ती खूप त्यांची काळजी घेत असते. मूल लहान आहे तोपर्यंत त्यांची काळजी घेणं, त्या खाऊ पिऊ घालणं, अगदी तो खाल्ला नाही तर आईला दिवसभर रुखरुख लागून राहते की आज बाळाने खाल्लंच नाही, आज बाळाने खाल्लंच नाही, मग तिलासुद्धा जेवण गोड लागत नाही. तर इतकं हळवं असून चालत नाही. जेव्हा आपल्याला मुलांची आजारपणं काढायची आहेत, त्यांना मोठं करायचं आहे, तेव्हा कधीकधी शिस्त लावणं, कधीकधी थोडंसं कठोर वागावंच लागतं. जर आई इतकी हळवी असेल तर मुलं फार काही शिस्तबद्ध जीवन जगू शकतील असं मला वाटत नाही. कारण मी तरी तशी नव्हते, कारण मी खूप कठोर आई होते. आईला व्हावंच लागतं. काही प्रसंगामधून जेव्हा आपण जातो तेव्हा कधीकधी मुलांना म्हणजे उपाशी ठेवण्याचं सुद्धा आपल्याला धाडस करावं लागतं. आता ही आई मुलाची खूप काळजी घेते, मान्य आहे, पण किती दिवस करणार ना ती? जेव्हा जोपर्यंत मूल तिच्याजवळ आहे तोपर्यंत ती त्याची प्रत्येक गोष्ट घेईल, पण उद्या जेव्हा ते मूल बाहेर जाईल, बाहेरच्या जगामध्ये पाऊल ठेवेल किंवा तिच्यापासून थोडंसं लांब शिक्षणासाठी वगैरे जाईल, तेव्हा ती त्याची काळजी कशा प्रकारे घेऊ शकणार आहे? अशा वेळेस ती आई फक्त काळजी करू शकते, म्हणजे मानसिकदृष्ट्या ती त्याला कुठल्याही पद्धतीने शारीरिकदृष्ट्या मदत करू नाही शकत. अशा वेळी ती फक्त त्याच्या विचारांमध्ये गुरफटलेली असते आणि तिचं मन अजूनच नाजूक होतं, अजूनच कमकुवत व्हायला सुरू होतं. मग कधी कधी म्हणजे तो जेव्हा बाहेरून यायला उशीर होईल तेव्हा मग आईला वाटायला लागतं की अरे बापरे, त्याचा काही अपघात तर झाला नसेल, किंवा मुलगी असेल तर तिला काही कोणी त्रास तर दिला नसेल, तिला बसमध्ये जागा मिळाली असेल का, तिला काही कुठे दुखापत तर झाली नसेल, त्यांनी वेळेवर जेवण केलं असेल की नाही. म्हणजे ती आई सतत त्या मुलाच्या निगेटिव्ह विचारांमध्येच गुंतलेली असते आणि यातूनच नकारात्मक भावना वाढीला लागते. म्हणजे जेव्हा आपण आपल्या हातात काहीच नसतं तेव्हा फक्त नकारात्मक विचार यायला लागतात आणि जेव्हा त्याचा प्रादुर्भाव वाढतो तेव्हा साहजिकच आपल्याला मानसिक व्याधी आणि मानसिकतेतून शारीरिक व्याधीसुद्धा होऊ शकतात. असे लोक जे आहेत जे खूप हळवे असतात तर त्यांना वयाच्या म्हणजे म्हातारपणामध्ये त्यांना काही शारीरिक दुखणी उद्भवतात. तर ती कोणती असतात? तर त्यांना अर्धांगवायूचा झटका येऊ शकतो किंवा मेंदूची शीर तुटणं किंवा काही हातापायात एकदम हातापाय गळून जाणं किंवा सगळ्या मसल पॉवर जी असते ती लॉस होणं, अशा पद्धतीच्या आजारांना तोंड द्यावं लागू शकतं. म्हणून केव्हाही खंबीर आपण असलंच पाहिजे, मनाने आपण खंबीर असलं पाहिजे. आपल्या मनाला एवढं कमकुवत ठेवून आपल्याला जगता येणं शक्य नसतं.
कधी कधी काय होतं, देव करो अशी वेळ होऊ नये, पण जर एखाद्या वेळी त्या मुलाला अपघात झालाच तर मात्र अशा वेळेस ही आई पूर्णपणे म्हणजे तिचं मनोधैर्य गळून जातं आणि ती अशी वेळ येते की तो जो आजारी व्यक्ती आहे त्याच्याकडे बघावं का ह्या बाईकडे. म्हणजे ज्या घरातील बाईने खंबीरपणे उभं राहून सर्वांना आधार दिला पाहिजे तिचंच आजारपण काढायची सर्वांवरती वेळ येते. म्हणजे योग्य निर्णय घेणे पटापट की डॉक्टरांना बोलवायचं आहे का, कुठे ॲडमिट करायचं आहे, काय आहे, पैशाची काय सोय आहे, ह्या सगळ्या गोष्टीचं नियोजन सोडून ती बाई जर एकदमच रडारडी करू लागली आणि तिचं मनोधैर्यच सगळं गळून गेलेलं असेल तर सर्वांना तिलाच सांभाळण्याची वेळ येते. मग त्यामुळे प्रत्येक स्त्रीने, मी तर म्हणेल आईने एवढं हळवं असून चालत नाही. कोणी पण असेल, आईच म्हणून नाही, आपल्याला आता जर जेव्हा आपल्याला समाजामध्ये जगायचं आहे तर असे काही प्रसंग येतात की जेव्हा आपल्याला कठोर व्हावंच लागतं. सपोज एखादा जवान आहे किंवा पोलीस अधिकारी आहे, तर तो जर कठोर नसेल, तो जर हळवा असेल तर त्या चोरांनी गयावया केले, विनवणी केली की त्यांनी सोडून द्यायचं का? हे बरोबर आहे का? नाही ना. कधी कधी त्याला थोडासा चोप देऊन 14 रत्न दाखवून त्याच्याकडून माहिती काढून घ्यावीच लागते. मग हे त्यांचं कर्तव्य आहे. तर अशा वेळी हळवेपणा हा दोषच मानावा लागेल ना. कुठे हळवेपणा करावा, संवेदनशीलता कुठे जपावी आणि कुठे नाही याचं भान ठेवून आपण समाजामध्ये वावरलं पाहिजे. कधी कधी काय होतं की अतिसंवेदनशील किंवा घडोघडी ज्या स्त्रियांच्या डोळ्यामध्ये खूप पाणी येतं किंवा उगीचच टचकन त्यांना रडू येतं किंवा खूप मनाला लावून घेतात, अशांना थोडंसं एक दोन वेळेस सांभाळलं जातं, पण मग लोक त्यांना दुर्लक्ष करायला लागतात. त्यांना काही फार काही महत्त्व नाही का, कुठल्याही गोष्टीला ती रडतच असते, त्याला काही व्हॅल्यू देण्याची गरज नाही असं समजतात. या उलट जे लोक स्वतः म्हणजे स्वार्थीपणाने वागतात अशा लोकांना मात्र स्मार्ट समजलं जातं. ही पण काही फार चांगली गोष्ट नाही आहे, पण याचासुद्धा आपण थोडासा विचार केला पाहिजे, कारण अतिहळवेपणा हा वाईटच. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि Manjulvaani या माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.